लोकसभेचा निकाल लागला आणि शिंदे गटाच्या आमदारांमध्ये धडकी बसायला सुरुवात झाली. प्रथम गद्दार आमदार संतोष बांगर यांच्या मतदारसंघात ठाकरेंच्या शिलेदाराला मिळालेली लीड पाहून गद्दार संतोष बांगर यांच्या पायाखालची वाळू सरकलेलीच दिसत आहे. त्यांचा पराभव हा निश्चित आहे आणि ते डिपॉझिट जप्त करून ठाकरेंचा शिलेदार निवडून येणार. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. हिंगोली मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नागेश आष्टीकर, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख यांनी लोकसभा निवडणूक लढवल्यानंतर विजय प्राप्त केला. या विजयानंतर मात्र संतोष बांगर हे कळमनुरी मतदारसंघाचे आमदार यांची ही शेवटची टर्म आहे असंच म्हणावं लागेल. पाच वर्ष केलेला माज आणि ठाकरेंशी केलेली गद्दारी याचा हिशोब शिवसैनिक येत्या तीन ते चार महिन्यांनी ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणुका लागल्यानंतर घेईल, यात काही शंका नाही. कारण कळमनुरी मतदारसंघातून नागेश आष्टीकर यांना तब्बल छत्तीस हजारांपेक्षा जास्त लीड मिळाल्याने अवघ्या काही मतांनी निवडून आलेले संतोष बांगर यांचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही अशी गर्जना त्यांनी केली. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत असे अनेक राज्यातील गद्दार हे शिवसैनिक त्यांना पाडतील असंच दिसतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, संतोष बांगर यांचा पराभव व्हावा का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.